नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7262 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4200 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 61 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6575 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 5200 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 542 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 949 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7310 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 74 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2150 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किल्ले धारूर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1353 क्विंटलची, किमान दर भेटले 7383 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.